नमस्कार फ्रेंड्स, मी भूषण गोडके तुमचं Kaivalya Civil Services Mentors Hub For U P S C आणि M P S C मध्ये स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे इनिशिएटिव्ह स्टार्ट केलेलं आहे ज्ञान मासिक, जे कॅन्डिडेट U P S C साठी आणि M P S C Rajyaseva descriptive pattern दोन हजार पंचवीस साठी जे मराठीमधून प्रिपेअर करत आहेत, त्यांच्यासाठी आपण जे मंथली मॅगझिनचा जो इनिशिएटिव्ह आहे तो ज्ञान मासिक म्हणून काय केलेला आहे तर सुरुवात केलेली आहे. तर <clears throat> याचा जो जानेवारी दोन हजार पंचवीस ची जी मॅगझिन आहे ती मॅगझिन <clears throat> आपण काय केलेली आहे तर ही एडिशन इश्यू केलेली आहे. ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आपला जे टेलिग्राम चॅनल आहे तर तिथे भेटून जाईल आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता याच्यात तुम्ही लक्षात घेतलं तर याचं जे वैशिष्ट्य आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला आमच्याविषयीची जी माहिती आहे ती याच्यामध्ये ब्रीफली दिलेली आहे. त्याच्यानंतर ज्ञान मासिक कशा पद्धतीने तुम्हाला मदत करू शकते ते पण दिले. म्हणजे आता हे जर जानेवारी दोन हजार पंचवीस याच्यावर नाव लिहिलेलं आहे, हे जरी फेब्रुवारीमध्ये पब्लिश झालेलं असलं तरी याच्यामधली जी माहिती दिलेली आहे ती पूर्ण जानेवारी एक जानेवारीपासून ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची ज्या जेवढ्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत आणि ज्या U P S C आणि M P S सीच्या सिलेबसनुसार इम्पॉर्टंट आहेत त्या सगळ्या काय केलेल्या आहेत तर कव्हर केल्या आहेत. ह्या कव्हर करत असताना आपण याच्यामध्ये जे सोर्सेस यूज केलेले आहेत ते महत्त्वाचं म्हणजे पी I B use केलेलं आहे, the Hindu use केलेलं आहे, इंडियन एक्सप्रेस यूज केलेले आहेत, मराठीमधले लोकसत्तासारखे जे काही न्यूजपेपर आहेत ते यूज केलेले आहेत. त्यामध्ये जर आपण बघितलं की याच्या व्यतिरिक्त अजून जे दुसरे असतील तर मिंट न्यूजपेपर आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल एक्सप्रेस असेल, हिंदुस्तान टाइम्स असेल, या पद्धतीचे जे वेगवेगळे इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये येणारे टॉपिक्स आहेत ते काय केले आहेत आपण याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या इंडेक्समध्ये जर तुम्हाला लक्षात आलं तर याला काय केलेलं आहे आपण जे ज्ञान मासिक आहे ते ज्ञान मासिक तुमच्या सिलेबसचा जो दिला म्हणजे मेन्सचा सिलेबस, ते मेन्सच्या सिलेबसनुसार याला क्लासिफाय केलं आहे आणि क्लासिफाय करत असताना यामध्ये इन्शुअर केले जिथे सब्जेक्ट ओव्हरलॅप्स होत असतील किंवा त्यांच्यामध्ये त्यांचे इंटरलिंकेजेस असतील ते सेक्शन्स काय घेतलेले आहेत तर सोबत घेतलेले आहेत. आता जी एस वन जर बघितलं याच्यामध्ये भारतीय वारसा आणि संस्कृती आणि मग याच्यामध्ये इतिहासामध्ये घडलेल्या काही गोष्टी असतील किंवा घटना असतील आणि ज्या चर्चेत असतील ते आपण काय केलेलं आहे या सेक्शनमध्ये घेतलेले आहेत. आता तमिळनाडूमध्ये जर आपण बघितलं तिथल्या गव्हर्नमेंटने की जे सिंधू संस्कृतीतली लिपी शोधून काढतील तर त्यांच्यासाठी त्यांनी काय तर प्राइज डिक्लेअर केलं होतं. त्याचबरोबर कुंभमेळा चालू आहे अलाहाबाद या ठिकाणी, ज्याला आपण म्हणतो की प्रयागराज. त्याचमध्ये जर छावामध्ये जो छावा चित्रपट झाला म्हणजे सुरू आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन जीवनावर, त्याच्यावर जो काही लेझिमवरून वाद वगैरे उठला होता त्याच्यामध्ये नेमकं लेझिम म्हणजे काय, तर हे जे काही इश्यूज आहेत की भारतीय वारसा आणि संस्कृती संदर्भात आहेत ते यामध्ये कव्हर केले. त्यानंतर जी एस सेकंडमध्ये जर आपण बघितलं मेन्समध्ये तर प्रशासन, संविधान आणि राज्यशास्त्र याच्याशी संबंधित असणारे जेवढे विषय आहेत ते आपण काय केले आहेत त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं आता भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट झालेले आहेत, त्याचं सेलिब्रेशन पण झालेलं आहे, तर मग त्याच्या संदर्भातली जी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे ती आपण काय केली ते कव्हर केलेली आहे. त्यानंतर डुएल सिटिझनशिप असली पाहिजे का याबद्दल जे चर्चासत्र चालू झालं होतं त्या संदर्भातले डिस्कशन आपण कव्हर केलेले आहे. पुन्हा वेस्ट बेंगालमध्ये जे दुष्कृत्य झालं होतं तर त्याच्यावर तिथले जे काही सेशन कोर्ट आहे कॅलकटा, तर त्याच्यामध्ये त्यांनी लाईफ इम्प्रिझनमेंटची जी पनिशमेंट दिली होती, पण लोकांची डिमांड होती त्या ठिकाणी कॅपिटल पनिशमेंट असली पाहिजे, म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा असली पाहिजे. मग त्याच्या संदर्भात असणारे जे पैलू असतील ते पैलू. त्याच्यानंतर राजकोषीय स्वास्थ्य निर्देशांक हे नीती आयोगाने सुरुवात केलेली आहे. तर मग याच्यामध्ये नेमकं राजकोषीय स्वास्थ्य निर्देशांक म्हणजे काय, याच्यामध्ये अक्रॉस the जे काही स्टेट्स आहेत इंडियामध्ये त्याचा ट्रेंड कसा आहे आणि त्याचमध्ये महाराष्ट्राचा पण ट्रेंड कसा आहे तो पण आपण त्याच्यात काय केलं तर कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर राज्यपालांचा मुद्दा हा नेहमी चर्चेत असतो, तर त्याच्या अनुषंगाने विचारलेले म्हणजे त्याच्याशी संबंधित असणार त्याच्या अनुषंगाने जे काही टॉपिक्स कव्हर करता येतील ते यामध्ये केलेलं आहे. भारतीय निवडणूक आयोग याला पण आता पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट झालेले आहेत, तो पण आपण त्यामध्ये काय केलं आहे तर कव्हर केलेला आहे. अशा पद्धतीने काय केले जेवढे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत पर जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामधले ते आपण काय केले ते कव्हर केलेले आहेत. त्याच पद्धतीने आय आर मध्ये असतील तर आंतरराष्ट्रीय संबंध, मग भारताचा तालिबान सोबत जे काही इंटरॅक्शन असेल ते, त्याच्यानंतर भारत आणि चीन यांच्यातले काही संबंध, भारतामध्ये आणि इंडोनेशिया, कारण इंडोनेशियाचे जे काही राष्ट्रप्रमुख होते त्यांना काय सव्वीस जानेवारी साठी त्यांना चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं, त्याच्यामुळे मग त्यांच्यामधले द्विपक्षीय आपले स्वा जे काही संबंध असतील त्यामध्ये इस्रायल हमास यांच्यामध्ये युद्धविराम झालेले आहेत भरपूर, म्हणजे मागच्या दोन तीन वर्षापासून यांच्यामध्ये जो काही कन्फ्लिक्ट चालू होता तर ते त्याचा जो सारांश असेल त्यामध्ये आता भारतामध्ये जर आणि अमेरिका यांच्यामध्ये जे काही टेक्निकल आपण असं म्हणू शकतो अग्रीमेंट्स असतील किंवा डेव्हलपमेंट झाली त्याच्यामधली काय प्रगती, त्याच्यातली काय आव्हाने काय, आणि अमेरिकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे आले, मग ह्या सिच्युएशनमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस ते ऑफिसमध्ये येतात जो बायडन हे गेल्यानंतर, मग त्यांनी कुठकुठले डिसिजन्स घेतले, त्याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो त्या संदर्भात. त्याच्यानंतर जे काही आपण असं म्हणू शकतो की पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन असतील किंवा आपण त्याला इंडियन डायस्पोरा म्हणतो, यांच्या संदर्भातली माहिती आपण केलेली आहे यामध्ये डिस्कस. पॅसिफिक संकल्पना जी असेल इंडो पॅसिफिक ती यामध्ये डिस्कस केली, जेणेकरून कॅन्डिडेट प्रिपेअर करत असताना मग UPSC साठी असेल किंवा MPSC साठी असेल तर सिलेबसच्या स्टॅटिक पार्ट सोबत जे डायनामिक पार्ट्स आहेत आणि ज्याच्यावर क्वेश्चन्स हे फ्रेम होऊ शकतात किंवा एक्झाममध्ये येऊ शकतात त्या संदर्भातले जे काही टॉपिक्स आहेत ते आपण थ्री सिक्स्टी अँगलने काय केले तर कव्हर केलेले आहेत. आणि हे कव्हर करत असताना याच्यामध्ये तुम्हाला जी म्हणजे इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती हायेस्ट क्वालिटीची आहे. त्यामध्ये जेवढे न्यूजपेपरमध्ये त्या संदर्भात आलेले व्ह्यू पॉईंट्स असतील ते सगळे सोबत तुम्हाला क्लब करून दिले आहेत, जेणेकरून तुम्ही ही नोट्स वाचल्यानंतर म्हणजे तुम्हाला काय होणार आहे की जे सगळे व्ह्यू पॉईंट्स असतील ते तुमच्या एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे न्यूजपेपर जो तुम्ही डेली रीड करत आहात तो करतच राहा, पण नोट्स काढण्याऐवजी ह्यामध्ये तुम्हाला काय तर जे काही रेडीमेड मटेरियल आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला भेटू शकते. त्याच्यानंतर मग नेक्स्ट जो काही सेक्शन आहे समाज व सामाजिक न्याय, मग याच्यामध्ये असेल तर जी एस वन मधला जो सोसायटीचा पार्ट आहे आणि त्याच्यानंतर जी एस टू मध्ये जर बघितलं आपण तर सामाजिक न्याय, हे दोघी काय होतात तर बऱ्यापैकी ओव्हरलॅप होतात, म्हणून यांना सोबत काय केलं तर क्लब केलेलं आहे. आता बेटी बचाव बेटी पढाव हे जर बघितलं, ह्या स्कीमला दहा वर्ष होत आले, त्याचा असेसमेंट, त्याचबरोबर विमुक्त भटक्या जे अर्धभटक्या जमाती असतील यांच्या वर्गी वर्गीकरणासंदर्भात असणारे जे काही डिस्कशन आहे ते आपण घेतलेले यामध्ये. त्यानंतर जर बघितलं की सुप्रीम कोर्टाने समजा पर्सन्स ऑफ म्हणजे आपण जे डिसेबिलिटीज ऍक्ट असतील किंवा ॲसेस ऑफ डिसेबिलिटीज ऍक्ट असतील त्या संदर्भातले जे काही म्हणजे कोर्टाचे निर्देश आहेत किंवा त्यांचे जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत ते आपण या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. एम जी नरेगा संदर्भातली जी स्कीम आहे आता तिला वीस वर्ष कंप्लीट होत आहेत दोन हजार पंचवीस मध्ये, तर त्याचं असेसमेंट, ई श्रम हे जे पोर्टल स्टार्ट केलेलं आहे त्याचं पर्पज काय, त्याचं असेसमेंट असेल, स्वामित्व योजना असेल, त्याच्यानंतर आता पंधरा वर्षानंतर ओबेसिटीचे जे काही डायमीटर म्हणजे पॅरामीटर्स आहेत सॉरी तर ते पॅरामीटर्स काय केलेले आहेत तर चेंज झालेले आहेत, मग ते काय नेमकं काय चेंज झालेले आहेत त्या संदर्भातलं जे डिस्कशन आहे. ठीक आहे, मग हे जे सगळे <clears throat> topics आहेत हे आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. पुन्हा जी एस थ्री मध्ये जो आर्थिक विकास आहे मग त्या संदर्भातले टॉपिक्स आपण डिस्कस केले. आता भारताची इकॉनॉमिक कंडिशन किंवा ग्रोथ आहे ही कमी दाखवत आहेत, मग ते का, त्याच्या मागचे कारण काय असतील. ठीक आहे, त्याच्यानंतर एम्प्लॉयमेंट ट्रेंडवरील ट्रेंड जो आहे त्याच्यावरचं डिस्कशन, एम एस पी जे असेल तर त्याला लिगल बॅकिंग असली पाहिजे या संदर्भात डिमांड होते, त्याचं विश्लेषण. त्याच्यानंतर कृषी क्षेत्रामध्ये जर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला काय बदल करायला हवे हे, त्याच्यानंतर पीएम किसान स्कीम आहे तर त्याचं असेसमेंट आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं अन्नाचे हक्क आणि पीडीएस, आता हे तुमचे जीएस थ्री मधले जे टॉपिक्स आहेत खास करून इकॉनॉमी रिलेटेड म्हणजे इंडियन इकॉनॉमी रिलेटेड हे सगळ्या गोष्टी काय केल्या त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यानंतर जर आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दावोसमध्ये महाराष्ट्र गेलेला होता, मग त्याच्यामध्ये महाराष्ट्र तिथं का गेला त्याच्या संदर्भातले जे काही डायमेन्शन आहे ते पण आपण काय केलं तर इन्क्लूड केलेले. महाराष्ट्रातली आर्थिक आव्हाने आहेत ती पण याच्यामध्ये आपण इन्क्लूड केले. तर तुम्ही UPSC साठी MPSC साठी दोघांसाठी प्रिपेअर करत असाल तर हे तुम्हाला काय राहणार तर वन स्टॉप सोल्युशन तुमचं current affairs राहणार आहे. हे केल्यानंतर तुम्हाला दुसरी कुठली मॅगझिन वगैरे करण्याची गरज पडणार नाही मेन्ससाठी. ठीक आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान हा जीएस थ्री मधला पार्ट आहे, याच्यामध्ये पण काय केलं मग जेवढे इम्पॉर्टंट डेव्हलपमेंट झालेले आहेत जानेवारीमध्ये त्या कव्हर केल्या. मग डॉकिंग प्रयोग जो असेल इस्रोचा तो असणार आहे, नंतर इस्रोचे शंभरावे प्रक्षेपण असतील किंवा जर आपण म्हणू शकतो की अंतराळामध्ये काही वनस्पती कशा जगवल्या त्या संदर्भात असेल, बायोटेक्नॉलॉजी रिलेटेड असतील, जैवविज्ञान असतील त्याच्या संदर्भातलं जिनोम इंडिया प्रकल्प म्हणजे काय, त्याच्यानंतर इंडिगो म्हणजे सॉरी उड्डाणादरम्यान जे काही इंटरनेटचं यूज आहे ते कसं केलं जातं, त्याच्या मागची जी काही टेक्नॉलॉजी असेल ती कशी आहे, भारतामध्ये ए I use करण्यामध्ये काय आव्हाने असतील, खास करून जे डीपसिक चायनामधली कंपनी आहे तिने जे काही आपण म्हणू शकतो लँग्वेज मॉडेल क्रिएट केलेलं होतं ॲट मिनिमम कॉस्ट, तर त्या आधारावर किंवा त्या बॅकग्राऊंडवर भारतामध्ये जर ए आयची डेव्हलपमेंट व्हायची असेल ती कशी झाली पाहिजे त्या संदर्भातला जो उहापोह आहे हा थ्री सिक्स्टी अँगल या ठिकाणी केलेला आहे. मग लहान भाषा मॉडेल म्हणजे काय, ठीक आहे. त्याच्यानंतर विलो हे गुगलचं असेल, आपण म्हणू शकतो क्वांटम कॉम्प्युटर सारखे, मग ऍक्च्युली ते म्हणजे काय, त्याच्यातले चॅलेंजेस काय आहे.
न्यूक्लिअर फ्युजन आहे त्याचा मिनिंग काय होते, त्याच्यानंतर चायनामध्ये असणारा जो व्हायरस आहे एच एम पी व्ही तो, त्याच्यानंतर हा जो जी बी एस सिंड्रोम पुण्यामधला तो नेमका काय आहे, म्हणजे याच्यामधले जे बारकावे आहेत ते बारकावे आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर जो सेव्हन्थ सेक्शन भूगोल, पर्यावरण, जैवविविधता आणि आपत्ती व्यवस्थापन. आता जी एस वन मधला भूगोल, त्याच्यानंतर जी एस थ्री मधला पर्यावरण, जैवविविधता आणि आपत्ती व्यवस्थापन हे ना ओव्हरलॅपिंग सब्जेक्ट्स आहेत, म्हणून ते काय केले आपण सोबत काय केले तर क्लब केलेले आहेत. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारता म्हणजे जिओग्राफीचा जर अँगल बघितला त्याच्यामध्ये जे काही मिनरल रिसोर्सेस आहेत आणि त्या मिनरल रिसोर्सेसमध्ये पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे क्रिटिकल मिनरल्स असतील, म्हणजे ज्याला आपण महत्त्वपूर्ण खनिजे म्हणतो, त्या संदर्भातलं डिस्कशन थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये केलेलं आहे, including national mission on critical minerals असतील ते पण याच्यामध्ये काय केलंय, नवीन इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंटचा तो पण डिस्कस केलेला आहे. त्याच्यानंतर इंटरलिंकेजेस ऑफ रिव्हर्स, केन बेटवाचं होतं दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये काय केलं होतं पीएम यांनी त्याचं काय केलेलं आहे तर म्हणजे फाउंडेशन त्याचं ठेवलेलं आहे, तर मग त्याच्या संदर्भातलं डिस्कशन आहे. ब्रह्मपुत्रा खोऱ्यातील चीन भागामध्ये म्हणजे चीनचं जे असेल ब्रह्मपुत्रावर काय करतायत तर धरण बांधत आहेत त्यांच्या अपस्ट्रीम भागमध्ये, त्याचा भारतावर कसा परिणाम होऊ शकतो. त्याच्यानंतर conference of parties twenty nine U N F C सीचं जे झालं होतं त्याच्या संदर्भातले जे इव्हॅल्युएशन आहे आता हे डिसेंबरमध्ये झालं होतं, मग त्याच्या संदर्भातली जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती जानेवारीमध्ये पण बऱ्याचशा न्यूजपेपरने कव्हर केली होती, ती पण आपण काय केली तर कव्हर केली आहे. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस होतं हे सगळ्यात हॉटेस्ट इयर होतं, मग त्याच्या मागची कारणं काय आणि पुढे काय आपण म्हणू शकतो की प्रिकॉशन्स घेतले पाहिजे. नदी प्रदूषण म्हणजे दिल्लीचं इलेक्शन झालं आणि दिल्लीच्या इलेक्शनमध्ये यमुनाचं जे पोल्युशन आहे यमुना नदीचं तो फार म्हणजे मुद्दा जो चर्चेचा राहिला. त्याच्यामुळे मग अक्रॉस इंडिया जर असेल तर मग जे रिव्हर पोल्युशन आहे ते रिव्हर पोल्युशन आहे म्हणजे काय, कशामुळे होतं, ते कसं इम्प्रुव्हमेंट त्याच्यामध्ये म्हणजे ते कसं रोखलं पाहिजे पोल्युशन, या संदर्भातलं डिस्कशन आपण याच्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर ग्राउंड वॉटर लेवल असेल त्याचं पोल्युशन होतं आहे, ते म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या काही बॉडीज आहेत तर त्यांचं असेसमेंट आहे, मग त्याच्यामध्ये आपण डिस्कस केले. आता इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट असेल त्याला एकशे पन्नास वर्ष कंप्लीट होत आहेत, मग त्याची काही योजना असतील, त्याचे यश असेल, पुढे काय करायला पाहिजे त्या संदर्भात आपण काय डिस्कस केलेलं आहे. आणि बायोटेक सॉरी आपण जर बघितलं की बायोडायव्हर्सिटीमध्ये असेल तर कॅलिफोर्नियामध्ये आग लागली होती, ठीक आहे, ते कशामुळे, त्याच्या मागचे कारण काय असू शकतात. त्याच्यानंतर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये बघितलं तर आसाम, मेघालय ह्या रिजनमध्ये रॅटहोल मायनिंग फार मोठ्या प्रमाणावर चालते, तिथे जानेवारीमध्ये दुर्घटना झाल्या, मग त्याच्यावरून असेसमेंट डिझास्टर मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे. त्याचमध्ये जर आपण बघितलं की तिरुपती या ठिकाणी पण चेंगराचेंगरी झाली होती आणि त्याचबरोबर कुंभमेळा चालू आहे प्रयागराज या ठिकाणी, तर तिथे सुद्धा चेंगराचेंग झाली होती किंवा स्टॅम्पेड झाली होती, मग ती कशामुळे होते, त्याच्यामध्ये ते जर थांबवायचं असेल तर कसं थांबवायला पाहिजे, गव्हर्नमेंटची काय फ्रेमवर्क आहे, त्याच्यानंतर नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंटचे जे काही गाईडलाईन्स असतील त्या कुठले असतील, ते आपण आपण याच्यामध्ये काय केलं तर डिस्कस केलं. तिबेटमध्ये जे काही भूकंपाच्या लहरी वगैरे जाणल्या त्याचे जे काही इम्पॅक्ट आहेत ते आपल्याला दिल्लीपर्यंत दिसले. मग भूकंप म्हणजे काय नेमकं, ते त्याच्यापासून होणारा डिझास्टर थांबवण्यासाठी कुठल्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात ते पण आपण याच्यामध्ये काय केलं तर डिस्कस केलेलं आहे.
मग त्याच्यानंतर जो जी एस थ्री मधला पार्ट आहे सुरक्षा, तो मणिपूरमध्ये जे संकट चालू आहे ते मणिपूरचं संकट काय, त्याच्यानंतर माओवादी जो उठाव आहे भारतामध्ये त्या संदर्भातली आपण डिस्कशन या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर लश लष्करी ऑपरेशन्समध्ये जसं ए आयचा वगैरे उपयोग कशा पद्धतीने भारत करू शकतो किंवा कसा करायला पाहिजे. त्यानंतर जर बघितलं भारत बांगलादेश आंतरराष्ट्रीय सीमा कुंपण यांच्यामधले जो वाद होता तो कुठला होता. त्याच्यानंतर सी ए पी एफ असेल तर त्याच्यासाठी त्याला कसं ती इन्स्टिट्यूशन कशी स्ट्रेंथन केली पाहिजे जेणेकरून ते सिक्युरिटी पर्पजनुसार हेल्पफुल राहील. त्याच्यानंतर भारताच्या संरक्षण उद्योगाला म्हणजे आपण काय म्हणू शकतो त्याला चालना देणे काय गरजेचं आहे, याच्या संदर्भातले जे उहापोह आहे ना हे थ्री सिक्स्टी डिग्री अँगलमध्ये केले. आणि शेवटचा जो आहे तो नीतिशास्त्र, याच्यामध्ये मग तुमचा सिलेबसचा जो पार्ट आहे कार्यसंस्कृती असेल आणि त्याच्यानंतर निगम प्रशासन म्हणजे ज्याला आपण कॉर्पोरेट गव्हर्नन्स म्हणतो त्या संदर्भातले डायमेन्शन आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे तर कव्हर केलेलं आहे. आता सुरुवातीला आपले काही जे प्रोग्राम चालू आहे जसे हिस्ट्री ऑप्शनल संदर्भातला प्रोग्राम आपला चालू आहे, तर ज्यांना ऍडमिशन घ्यायचं ते घेऊ शकतात. त्याच्या संदर्भातली माहिती पण याच्यामध्ये दिली आहे आणि त्याच्या संदर्भातली इन्फॉर्मेशन जी असेल ती आपल्या युट्यूब चॅनलला पण अवेलेबल आहे. काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही nine five double one nine double zero four double eight यावर कॉल करू शकता. पुन्हा इतिहास जो आपला जी एस मधला इतिहास होतो प्रिलिम्स प्लस मेन्स डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार फॉर UPSC आणि MPSC, तो आपण याच्यामध्ये काय करत आहोत तर कव्हर करत आहोत. आपण प्रोग्राम जो असेल आपला ऑनलाईन मोडवर चालू आहे. त्याच्यानंतर आपली मेंटरशिप बॅच चालू आहे UPSC दोन हजार सव्वीस साठी जे प्रिपेअर करतात आणि MPSC Rajyaseva दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी प्रिपेअर करतात तर त्यांच्यासाठी हा पण आपला मेंटरशिप प्रोग्राम चालू आहे. त्याच्यानंतर आपण नवीन आन्सर रायटिंग प्रोग्राम जो असेल सूत्र तो इनिशिएट केलेला आहे, त्याची पण इन्फॉर्मेशन आहे आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर जे कॅन्डिडेट नवीन आहे किंवा सुरुवात करत आहेत आणि N C E R T state board books हे कुठले कव्हर करायला पाहिजे, कशा पद्धतीने कव्हर करायला पाहिजे, याची जी काही मेंटरशिप आहे ही साथी मेंटरशिप म्हणून आपली ही पण चालू आहे. मग आता जर पुन्हा आपण मॅगझिनकडे आलो तर तुम्हाला लक्षात येईल याची रचना जी असेल ती आपण या पद्धतीमध्ये घेतलेली आहे. आपण थोडा मल्टी कलर यूज करण्याचा प्रयत्न केलेला जेणेकरून त्याची व्हिजिबिलिटी इम्प्रूव्ह होईल आणि सेकंड म्हणजे की कॅन्डिडेट्स वाचत असताना त्याला बोर्डम फील होणार नाही. मग आता हा जो पहिला सेक्शन असेल तुमचा डार्क ग्रे कलरमध्ये समजा असा दिलेला तर भारतीय वारसा आणि संस्कृती जे अगोदर तुम्हाला इंडेक्समध्ये दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे कव्हर होणारे टॉपिक्स आहेत ते कव्हर होणारे टॉपिक्स दिलेले आहेत. आता हे हॉरिझॉन्टल लाईन देण्याचा पर्पज हाच की त्याच आर्टिकलमधलं एक सेक्शन दुसऱ्या सेक्शन पासून सेपरेट झाल्यामुळे काय होतं की कॅन्डिडेटला लगेच लक्षात येतं की कुठकुठले डायमेन्शन याच्यामध्ये काय केले तर कव्हर केलेले आहे. जिथे पॉसिबल असेल तिथे आपण हे जे डायग्राम्स आहेत या डायग्राम्स किंवा आपण मॅप्स म्हणू शकतो पुढे दिलेले आहेत तर ते आपण काय केले ते कव्हर केलेले आहेत जेणेकरून कॅन्डिडेट्सचे जे प्रिपरेशन असणार आहे ते इनडेप्थ होऊ शकेल. त्याच्यानंतर कुंभमेळा जे असेल कुंभमेळा संदर्भातली जी पण माहिती यामध्ये मेन्शन केलेली. त्यानंतर छावा मूवीज असेल त्याच्या संदर्भातलं पण डिस्कशन आणि लेजिम रिलेटेड डायमेन्शन केलं. आता आता जर आपण सेकंड सेक्शनमध्ये आलो प्रशासन, संविधान आणि राज्यशास्त्र, आज हा बॉक्स दिलेला आहे ना, हा बॉक्समध्ये पण पुन्हा आपण काय केलंय जो सिलेबस दिलेला आहे मेन्सचा, त्याच्यामधले ज्या टॉपिक्समध्ये कुठले टॉपिक्स कव्हर होतात ते पण आपण काय केलं याच्यामध्ये दिले. मग आता हा जर तुम्ही जी एस सेकंडचा जर सिलेबस बघितला मेन्सचा, तर त्याच्यामध्ये दिलं की भारतीय संविधानाची वैशिष्ट्य आणि त्याचे वैशिष्ट्यांमधले जर महत्त्वाचा टॉपिक असेल तो म्हणजे जे काही राईट्स इश्यू असतील किंवा आपण मान आपण म्हणू शकतो सिटीजनचे जे हक्क आहेत आणि त्याच्याशी संदर्भात असणारे जे काही प्रश्न उद्भवतात त्याचे जे मुद्दे असतील ते ह्या सब टॉपिकच्या खाली काय केले जातील तर कव्हर केले जातील. जेणेकरून काय केलेलं आहे सेक्शनमध्ये पण त्याचे सबसेक्शन केले याच्यासाठीच की कॅन्डिडेटला तो जे टॉपिक वाचणार आहे या मॅगझिनमधून तो सिलेबसशी कोरिलेट करता आला पाहिजे आणि जर त्या संदर्भात एक्झाममध्ये क्वेश्चन आला तर त्या पद्धतीने तो व्यवस्थित त्याला ऍड्रेस करता आला पाहिजे. आता भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, मग त्याच्यामध्ये त्याचे पूर्ण जे डायमेन्शन आहे हे डायमेन्शन आपण काय केलं तर कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आपण टेबल आहे याचा पण उपयोग केलेला आहे, जेणेकरून जे काही आर्टिकल जे आपण याच्यामध्ये दिलेले आहे त्याची जी व्हिजिबिलिटी असेल ती व्हिजिबिलिटी त्या ठिकाणी काय झाली पाहिजे तर इम्प्रूव्ह झाली पाहिजे. आणि मग वेगवेगळे जे इश्यूज आहेत ते इश्यूज पण काय केले याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. इंट्रोडक्शनमध्ये जे असेल किंवा मुद्दा चर्चेत काय तर याचं बॅकग्राऊंड आपण काय केलेलं आहे थोडक्यात देण्याचा प्रयत्न, थोडक्यात पण तो परिपूर्ण असला पाहिजे. म्हणजे कॅन्डिडेटने एकदा तर मुद्दा वाचल्यानंतर म्हणजे इंट्रोडक्शन ज्याला आपण म्हणू शकतो ते वाचल्यानंतर लक्षात आलं पाहिजे की हा जो मुद्दा आहे हा कशासाठी या आपल्या सिलेबसला इम्पॉर्टंट आहे आणि दुसरं म्हणजे याला याचं वेटेज या मॅगझिनमध्ये का दिलेलं आहे. हे तुम्हाला हा जो मुद्दा चर्चेत काय हा सेक्शन सुरुवातीचा वाचल्यानंतर तुम्हाला या गोष्टी काय येतील तर लक्षात येऊन जातील. त्याच्यानंतर संघराज्य व काय सॉरी संघ व राज्य यांची कार्य, त्यांची जबाबदारी आणि संघराज्य रचनेशी संबंधित असणारे प्रश्न आणि आव्हान. आणि याच्यामधलं सब डायमेन्शन जर आपण अजून बघितलं तर आर्थिक संघराज्य. मग नीती आयोगाने जो फिस्कल हेल्थ इंडेक्स स्टार्ट केलेला आहे, इश्यू केलेला आहे, मग तो नेमकं काय, त्याची काय गरज होती, ठीक आहे. मग त्याच्यानंतर त्याचं जे काही ओव्हरऑल असेसमेंट आहे सगळ्या स्टेट्सच्या संदर्भात ते काय आहे, हे ओरिजिनल नीती आयोगाच्या डॉक्युमेंटमधून ही जी इन्फॉर्मेशन आहे ही इन्फॉर्मेशन आपण काय केलेली तर घेतलेली आहे. आणि जेणेकरून काय आहे की याच्यामध्ये सर्व सर्वांगीण पद्धतीने ते गोष्ट कव्हर केली आणि महाराष्ट्र संदर्भातली पण जी काही फिस्कल पोझिशन आहे ती फिस्कल पोझिशन आपण कव्हर केलेली. आता तुम्ही हे आर्टिकल जर व्यवस्थित बघितले ना तर याला टू the point म्हणजे युपीएससी मध्ये ज्या गोष्टी मेन्शन केल्या आहेत की प्रिसाइज, टू the point आणि with due economy of the words, हे पॅरामीटर लक्षात ठेवून आपण काय केलेलं आहे याचे पॉईंट्स पण फॉर्मेशन केले आहेत, जेणेकरून तुमचे पॉईंट्स हे टू the point असले पाहिजे, ऑब्जेक्टिव्ह असले पाहिजे आणि सेल्फ एक्सप्लेनेटरी असलं पाहिजे. आणि याच्यामध्ये हे जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुमची जी आन्सर रायटिंग प्रॅक्टिस आहे ती पण तुमची काय होणार आहे तर एनहान्स होणार आहे. जेणेकरून जर क्वेश्चन विचारला तर त्याला वेगवेगळ्या पार्टमध्ये कसं डिवाइड करायला पाहिजे, त्याला कसं प्रेझेंट करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये पॉईंट लिहित असताना हे कसे लिहिले गेले पाहिजे, जेणेकरून काय होणार आहे की तुमचं म्हणजे जे काही उत्तर असणार आहे ते उत्तर हे कॉम्प्रिहेन्सिव्ह असलं पाहिजे आणि एक्झामिनरला ते अपील झालं पाहिजे.
अशा पद्धतीने आपण काय केलं मित्रांनो, ही जे काही आता ज्या जे ठिकाणी ग्राफ्स वगैरे आहेत ते ग्राफ्स पण आपण काय केले तर या ठिकाणी यूज केलेले आहेत, जेणेकरून जे कॅन्डिडेट्स असतील त्यांची जी अंडरस्टँडिंग असेल ही अंडरस्टँडिंग त्या ठिकाणी इम्प्रूव्ह होईल. आता ही जी मॅगझिन आहे ही मॅगझिन तुम्ही वाचा, ही फ्री ऑफ कॉस्ट आपण कॅन्डिडेटसाठी ठेवलेली आहे. आपल्या टे-, टेलिग्राम चॅनलवर ही अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक जी असेल ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे मॅगझिन वाचा, याच्यामध्ये तुम्हाला काही सजेशन्स आम्हाला सजेस्ट करायचे असतील तर ते सजेस्ट करा, ऑलवेज welcome. तुमचे काही डाऊट्स असतील, अजून याच्या व्यतिरिक्त तुमचे काही सजेशन्स असतील तर तुम्ही आमच्यापर्यंत रीच आउट होऊ शकता. रीच आउट होण्यासाठी तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे हा number nine five double one nine double zero four double eight, याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, टेलिग्राम मेसेज करू शकता, त्याच्यानंतर कॉल करू शकता. आपली ही जी टेलिग्राम चॅनलची I D ती या ठिकाणी पण दिलेली आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्याच्यानंतर ही आपली वेबसाईट आहे. तर मग तुम्हाला फीडबॅक द्यायचा असेल किंवा काही क्वेश्चन विचारायचे असतील काही किंवा काही सजेशन्स द्यायचे असतील तर तुम्ही यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे सॉरी कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात किंवा या नंबरला कॉन्टॅक्ट करून देऊ शकतात किंवा मेसेज थ्रू देऊ शकतात किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन पण तुम्ही आम्हाला काय करू शकता, तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुमचे काही क्युरीज असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवू शकतात. I think he G magazine आहे ही मॅगझिनचा जास्तीत जास्त तुमच्या कॅन्डिडेट्सपर्यंत पोहोचवा. तुम्ही जर आमच्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तिथे येऊन जॉईन व्हा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मॅक्सिमम कॅन्डिडेटपर्यंत ही मॅगझिन पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या अभ्यासामध्ये जो असेल तर याचा फायदा जो आहे तो फायदा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी होईल. आपण आता इथे थांबूया. Thank you.